मुंबईसाठी ठाकरेंनी काय केले विचारणाऱ्या मुंबई द्वेष्टांना उत्तर. दिवाळखोरीत गेलेली महापालिका सावरली आणि ब्याण्णव हजार कोटींच्या मुदत ठेवीसह अर्थसंपन्न मुंबई देशातील श्रीमंत महापालिका झाली. भारतातील सर्वोत्तम महानगरीय बससेवा म्हणजे मुंबईकरांची बेस्ट आणि तिकीट दर होता फक्त पाच रुपये. C B S E, I C S E, I G S S E, I B आणि एस एस सी या सर्व बोर्डातून मोफत शिक्षण देणाऱ्या मुंबई पब्लिक स्कूल. माध्यम बोर्ड कोणतेही असो, अभ्यासक्रमात पहिली ते दहावीपर्यंत मराठी भाषा अनिवार्य. चार वैद्यकीय महाविद्यालयीन रुग्णालय, एक दंत महाविद्यालय, एकोणतीस प्रसूतीगृह, सोळा उपनगरीय रुग्णालय, सहा विशेष रुग्णालयांमधून गरजू रुग्णांना आरोग्य सेवा. भारतातील सर्वात स्वस्त पाणीपुरवठा करणारी मुंबई महापालिका प्रति हजार लिटर पाण्यासाठी आकारते फक्त तीन रुपये पन्नास पैसे. जागतिक आरोग्य संघटनेनं आंतरराष्ट्रीय स्तरावर कौतुक केलेलं कोविड व्यवस्थापनाचं मुंबई मॉडेल. मुंबईतील कोस्टल रोड आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं फक्त स्वप्न नव्हे, तर एका कुशल राज्यकर्त्याची चुणूक दाखवणारा प्रकल्प. संयुक्त महाराष्ट्र दालन, वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान व प्राणी संग्रहालय, elevated nature walkway Malabar Hill, sea viewing deck, देशातलं पहिलं वहिलं कांदळवन उद्यान मँग्रोव्ह पार्क, उत्कृष्ट नाट्यगृहांची उभारणी, मुलुंडमधील महाकवी कालिदास नाट्यगृह आधुनिकतेचा आदर्श नमुना, सातशे पंचवीस प्लस नवीन उद्यानं आणि खेळाची मैदानं, जलतरण तलाव आणि बरंच काही. हेरिटेज वॉक, सफर ऐतिहासिक मुंबईची. मुंबई twenty four by seven. आज मुंबईकर चोवीस तास हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि मुंबई अनुभवतायत, ते विजन होतं आदित्यजी ठाकरेंचं. मुंबईत साचणारं पावसाचं पाणी समुद्रात फेकण्यासाठी सहा पंपिंग स्टेशन्स. ही होती मुंबईवर निस्सीम प्रेम करणाऱ्या आणि महाराष्ट्राच्या राजधानीला आपुलकीने घडविणाऱ्या आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या कार्यकाळात मुंबईच्या क्षितिजावर उमटलेल्या तेजस्वी भगव्या पर्वाची एक छोटी झलक.
आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.